रामकृष्ण हरी माऊली. मित्रांनो, आयुष्याच्या धावपळीत आपण सारं काही शोधत असतो, शांती, समाधान आणि आनंद. पण ही खरी शांती, खरा आनंद कुठे आहे हो? तो आहे आपल्या संतांच्या वाणीत, त्यांच्या अभंगात, त्यांच्या ओवीत, त्यांच्या शिकवणीत. आणि म्हणूनच लवकर सुरू होत आहे एक खास प्रवास, आपली आनंदवारी. आनंदवारी म्हणजे फक्त चालणं नाही, वारी म्हणजे भक्तीचा, आनंदाचा आणि आत्मज्ञानाचा प्रवास. जशी पंढरपूरची वारी भक्तांना एकत्र आणते ना, तशीच ही आनंदवारी आपल्याला आपल्या संतांच्या विचारांशी जोडणार आहे. आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा आहे संतांची, भक्तीची आणि ज्ञानाची. Sant Dnyaneshwar माऊली, ज्यांनी गीतेचा अमृतरस ओव्यांतून दिला, मुक्ताई ज्यांची वाणी आजही मनाला स्पर्श करते, तर संत नामदेव महाराज जे थेट विठ्ठलाशी संवाद साधतात, सोपानदेव, कान्होराज महाराज, एकनाथ महाराज, चोखामेळा आणि जगद्गुरू संतश्रेष्ठ Tukaram Maharaj, ज्यांच्या गाथेतील प्रत्येक अभंग म्हणजे जीवनाचा एक आरसाच. ह्या सर्व संतांच्या शिकवणीवरती आधारलेली आनंदवारी आपल्याला रोज नवा विचार, रोज नवा दृष्टांत देईल. मित्रांनो, या प्रवासात आपण फक्त अभंग ऐकणार नाही, तर त्या अभंगाचा भावार्थ समजून घेऊ. त्यातूनच आपल्या आयुष्यात उतरवता येईल असा सुंदर असा दृष्टांत पाहू. यामुळे आनंदवारी ही फक्त भक्ती नाही, तर आयुष्य बदलवणारी शिकवण आहे. म्हणूनच तयार रहा, लवकर सुरू होत आहे आपली आनंदवारी. वारी म्हणजे एकत्र प्रवास आणि हा प्रवास तुमच्याशिवाय अपुरा आहे. म्हणूनच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खरी वारी ही आत्ता सुरू होत आहे, जेव्हा आपण सारे मिळून बोलू रामकृष्ण हरी.